त्यांनी समोर येऊन बसायचे.
आणि ज्या संबंधित ठेकेदाराने हा रस्ता केलेला आहे, खरं तर मी आमदार होण्याच्या आधीचा हा विषय आहे, परंतु तरीसुद्धा मी लक्ष घालते आणि जे संबंधित ठेकेदार असतील त्यांना नोटीस देऊन तो रस्ता आपण पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने करून घेऊ.
त्यावर अतिशय सविस्तरपणे इतक्या उन्हाच्या वेळ असून सुद्धा अतिशय शांततेनं सगळ्यांच्या समस्या ऐकून घेतलेल्या आहेत. यानंतर नगरपालिकेच्या दोन कर्मचाऱ्यांना ज्या आपण साधारणतः या 1-1.5 वर्षात आदरणीय आमदार महोदयांच्या मार्गदर्शनात नगरपालिकेच्या 33व्या कर्मचाऱ्यांना आपण वारसा हक्काचा लाभ देणार आहोत. यापैकी साधारण 27 लोक हे जवळपास 20 वर्षापासून आपल्या लाभापासून वंचित होते, त्यांना आमदार महोदयाच्या माध्यमातून न्याय मिळालेला आहे. आजही आपण दोन कर्मचाऱ्यांना आमदार महोदयांच्या हस्ते इथं त्यांचा आदेश सुपूर्द करणार आहोत. तसेच आमदार महोदयांच्या माध्यमातून नगरपालिकेचे आपला परिसर फार मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. शहराची हद्दवाढ ही किमान दुप्पट पटीनं वाढलेली आहे. पहिला आपलं क्षेत्र हे 7.5 चौरस किलोमीटरचं होतं, आता ते 15 चौरस किलोमीटरचं झालेलं आहे. अशा परिस्थितीत आपणास अग्निशमनच्या समस्या मोठ्या प्रमाणावर भेडसावत होत्या. या संदर्भात आपल्या जुन्या गावात जाण्यासाठी आपल्या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना अतिशय त्रास होत होता. त्या संदर्भात माननीय आमदार महोदयांनी आपल्याला 2 बुलेट गाड्या आणि आता ही छोटी गाडी जी तात्काळ कुठेही जाईल आणि हिच्यात अतिशय नवीन आणि हे व्हर्जन आलेले आहेत. या संदर्भात कुठल्याही संदर्भातल्या समस्या आगीच्या संदर्भातल्या या संदर्भात तात्काळ सुटणार आहेत. या संदर्भात नगरपालिकेच्या वतीनं आणि प्रशांत बिडगर साहेबांच्या वतीनं आम्ही सर्व कर्मचारी आमदार महोदयांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच ज्यांचे आदेश द्यायचे त्यांनी स्टेजवर येऊन उभं राहायचे.
अधिकारी व विविध पक्षाचे पदाधिकारी हे उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबवतो.
काय जमत नाही पाटील ते. हे थोडंसं असं कर ना जर, असं असं करा मला. अरे इकडं कर ना.
अंतर्गत पहिल्यांदाच हा प्रयोग आपण करून पाहिला. खरं तर या 2.5-3 वर्षामध्ये चिखली शहरामध्ये एवढे प्रचंड विकास कामं झाले की त्याच्यामुळे तक्रारी सुद्धा लोकांच्या कमी आहेत. नाल्या असतील, रस्ते असतील, परंतु आज जेवढे निवेदन आम्हाला प्राप्त झाले त्याच्यामध्येही प्रामुख्याने स्वच्छतेच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा तक्रारी आल्यात. वेळेवरती घंटागाडी न येणे, कचरा न उचलणे, घंटागाडी आली तरी त्याच्यामध्ये फक्त ड्रायव्हर असतो, ती गाडी घेऊन येतो, बाकी कचरा उचलणारे लोक त्या ठिकाणी नसतात, वेळेवरती ती घंटागाडी येत नाही. पाण्याच्या काही समस्या आहेत, बऱ्याच घरापर्यंत पाणी पोहोचलेलं नाही आहे, काही ठिकाणी पाईपलाईन झालेली तरीसुद्धा त्या नळाला पाणी येत नाही. अशा विविध तक्रारी आजच्या या जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून प्राप्त झालेल्या आहेत. मी आपल्याला खात्री देते की जे जे निवेदन आज मला या ठिकाणी मिळालेले आहेत, कुठे रस्त्याचे मागणी आहे, कुठे नालीची मागणी आहे, काही ठिकाणी ओपन स्पेस जे आहेत त्या ओपन स्पेसमध्ये कचरा टाकला जातो, तिथे अतिक्रमण केलं जातं, अतिक्रमण काढण्याची सुद्धा काही निवेदनं प्राप्त झालेले आहेत. तर या सगळ्या तक्रारीवरती, समस्यावरती आज आपण बघताय सर्व प्रशासकीय अधिकारी आजच्या या जनसंवाद मेळाव्याला इथे उपस्थित आहेत. आता हे जे निवेदन आहे त्या त्या डिपार्टमेंटला आम्ही पाठवून येणाऱ्या 8 दिवसामध्येच या सगळ्या निवेदनावरती आम्ही कारवाई करणार आहोत. आणि जे निवेदन रस्त्यासाठी किंवा नालीसाठी आम्हाला प्राप्त झालेले आहेत, तर जसा फंड आमच्याकडे उपलब्ध होईल त्यावेळेला लगेचच मिळालेल्या निवेदनावरती आम्ही त्या रस्त्यावरती, त्या नालीवरती त्या ठिकाणी फंड टाकू.
गेल्या काही दिवसांपासनं स्वच्छतेची बरीच तक्रार होती, त्याच्यामुळे संबंधित जे कोणी ठेकेदार होते ज्यांच्याकडे हा कॉन्ट्रॅक्ट होता ते सुद्धा आपण आता बदललेले आहेत. 1 तारखेपासनं नवीन कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी आपण दिलेला आहे. सर्व नवीन माणसं त्या ठिकाणी काम करत आहेत. त्याच्यामुळं 8-15 दिवस थोडंसं आपण लोकांनी पण थोडं सहकार्य त्यांना करावं आणि भविष्यामध्ये कशा पद्धतीने ते काम करतात किंवा काय सूचना असतील तर त्या सूचना त्यांना आपण नक्कीच देऊ. तुम्ही ज्या पद्धतीने सूचना कराल त्या सूचनांनुसार ती कंपनीसुद्धा काम करेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करू. आजच्या या जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून ज्या ज्या निवेदनं मला प्राप्त झालेले आहेत त्याचं लेखी पत्रसुद्धा निवेदन ज्यांनी दिलेलं आहे त्यांना लेखी पत्रसुद्धा आम्ही देणार आहोत. आणि पुढच्या 8-15 दिवसामध्ये मी स्वतः आणि माझ्यासोबत भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीचे पदाधिकारी मिळून एक एक वॉर्ड व्हिजिटसुद्धा आम्ही करणार आहोत. म्हणजे हे जे निवेदनं आम्हाला दिलेले आहेत या निवेदनावरती प्रशासनाने खरंच काही कारवाई केली की नाही हे स्वतः आम्ही त्या ठिकाणी डोळ्याने जाऊन पाहणार आहोत. त्याच्यामुळं आपण या ठिकाणी आलात, मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करते. आणि आज आपण सगळेजण रखरखत्या उन्हामध्ये खरं तर हा जनसंवाद मेळावा ठेवावा की नाही, उन्हाचा त्रास होईल का म्हणून आमचं बोलणंसुद्धा झालं होतं, परंतु आपण सर्वजण आलात आणि एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या समस्यासुद्धा सुटत आहेत. चिखली म्हणजे मी आमदार झाल्यापासून तर माझं घर 24/7 त्या ठिकाणी उघडं असतं, त्याच्यामुळे सकाळी 7 वाजेपासूनच लोकं येतात. त्याच्यामुळे अशा जनता दरबारला कितपत प्रतिसाद मिळतो याची मला थोडीशी धाकधूक होती. आज इथे जनता दरबार असताना चिखली शहरातले जवळपास 7-8 वेगवेगळे शिष्टमंडळ घरी आलेले होते. कुठेतरी मला असं वाटतं आपली सुद्धा पाहिजे त्या पद्धतीने प्रसिद्धी झाली नाही, त्याच्यामुळे ते लोकं घरी येऊन बसलेले होते. त्या लोकांना, काही लोकांना मी सांगितलं की म्हटलं तुम्ही इथे या, सर्व अधिकारी सुद्धा राहणार आहेत. काही लोक इथे आलेत आणि काही लोकांनी तिथूनच माझ्याकडून फोन करून घेतले. म्हणजे रोजची सवय आहे ती, व ताई आलेले आहेत, ताई घरी सापडतील, त्याच्यामुळे 7 वाजेपासूनच समोरचा जो हॉल आहे तो हॉल त्या ठिकाणी भरलेला होता. परंतु या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला तर नक्कीच भविष्यामध्ये महिन्यातून एक अशा पद्धतीचा जनसंवाद कार्यक्रम आपण त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी ठेवत जाऊ. आणि उद्याला सुद्धा आज बरेचसे ग्रामीणचे लोकसुद्धा या ठिकाणी आले होते, त्यांचे कामं आपण या ठिकाणी केलेत, परंतु ग्रामीणचा जो जनसंवाद कार्यक्रम आहे हा उद्याला चिखली पंचायत समितीला आपण ठेवलेला आहे. माझी विनंती आहे, चिखली शहरातले बरेचसे जे नागरिक आहेत त्यांची शेती वाडी ती सगळी जवळपास आसपास चिखली तालुक्यामध्ये आहे, तर त्या सर्वांनी उद्याला 9 ते 12 या वेळेमध्ये चिखली पंचायत समितीमध्ये यावं. मी पुनश्च प्रशासनाचे आजच्या या जनसंवाद कार्यक्रमाला उपस्थित सर्व भाजप, आमचे सर्व शिवसेना राष्ट्रवादीचे पदाधिकारी आलेले आहेत, त्यांचेसुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करते, त्यांचे अभिनंदन करते की तुम्हीसुद्धा या उपक्रमामध्ये तुमचा सहभाग नोंदवला. पहिली वेळ असल्यामुळे नेमकं तुम्हालाही कळत नव्हतं हे कसं करायचं आहे, मलाही कळत नव्हतं कसं करायचं आहे, परंतु एक टीम वर्क म्हणून आपण 2-2.5 तास इथे बसलो आणि लोकांच्या समस्या या ठिकाणी ऐकून घेतल्यात आणि येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये त्या समस्यांवरती आपण या ठिकाणी नक्कीच पॉझिटिव्हली त्या ठिकाणी काम करूयात. बऱ्याच कामं जे आहेत, जे निवेदनं आम्ही घेतलेत, तर त्या लोकांना सांगितलंय की येणाऱ्या 8 दिवसामध्येच, या आठवड्यामध्येच तुम्हाला प्रत्यक्ष कृतीमधून हे दिसून येईल. त्याच्यामुळे नक्कीच आता प्रशासनावरती जबाबदारी आहे. सोशल मीडियाचा युग आहे, त्याच्यामुळे आज काय झालंय याचं पूर्ण चित्रीकरण झालेलं आहे. 8 दिवसानंतर लोक पुन्हा आपल्याला विचारायला नको की बा मी आलो होतो, आम्ही निवेदन दिले, सगळे अधिकारी होते, सगळे नेते मंडळी होती, तरी आमचं काम झालं नाही, असा एकही अनुभव येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आला नाही पाहिजे. एवढी जबाबदारी प्रशासनाने त्या ठिकाणी घ्यावी. पुनश्च आपल्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते, आभार व्यक्त करते, थांबते. धन्यवाद.
धन्यवाद.